नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही जातोय एका खूप सुंदर प्लेसवर.
आपण आता टॅम्पनीजवरून जातोय चांगी विलेजला.
चांगी विलेजवरनं आपल्याला भेटणार आहे बमबोट. बमबोट घेऊन आपल्याला जायचं आहे आयलंडला. तर हे आहे चांगी विलेज. चांगी विलेज हे सिंगापूरचं सगळ्यात शेवटचं विलेज आहे, जिथे की खूप सुंदर सुंदर घरं आहेत लोकांची. जसं की सिंगापूरमध्ये पाहिलं आपण तर नुसते बिल्डिंग्स आहेत पंधरा पंधरा वीस वीस मजली, तशा टाईपचे तिकडे नाही आहेत. तिकडे प्रॉपर असे घरं आहेत. तर हे आहे चांगी व्हिलेजचं एक छोटासा व्हिडिओ. इथून आपल्याला भेटणार आहे बमबोट. तर हे इथेच टर्मिनल वगैरे आहेत बमबोटचं. तर आपण आता इकडनं बमबोट घेणार आहेत. थोडंसं व्हिडिओ कट झालेला आहे कारण तिथे आपल्याला अलाउड नव्हतं व्हिडिओ करण्यासाठी. इथून फेरी सर्व्हिस आहे. तिकीट काढण्याची गरज नाही आहे अगोदर. जेव्हा आपण फेरीमध्ये बसूल त्यावेळेसच आपल्याला तिकीट द्यायचे. Per person four dollar ticket आहे. फक्त जाण्याचं, रिटर्नचं अलग आहे. आपण रिटर्नचं अजून काही बघितलं नाही, येताना बघू, मे बी सेमच असेल. तर आता आम्ही निघालो आहे. सिंगापूर आणि पुलाव उबिन आयलंडमध्ये फक्त पंधरा मिनिटाचं अंतर आहे. पंधरा मिनिटामध्ये आपण त्या आयलंडवरती पोहोचणार. इतक्या जवळ आयलंड आहे तरी पण सिंगापूरमध्ये आणि त्या आयलंडमध्ये इतका चेंज आहे. आम्हाला कमाल वाटत होती की हे असं का, कारण जसं सिंगापूर डेव्हलप आहे, एक जगातलं लक्झरियस कंट्री म्हणून सिंगापूरला कन्सिडर केलं जातं. पण जेव्हा आपण आयलंड वगैरे बघतो तसे सिंगापूरच्या जवळचे, ते असं आपण विचार करतो की यार हे पण डेव्हलप झाले पाहिजे होते. बट ते आता आपण पुढे बघू ते का नाही डेव्हलप झाले. तर आता आम्ही पोहोचलो आहे पुलाव उबिन आयलंडला. हां, इतकं प्रदूषणमुक्त आयलंड आहे की बस. Please do subscribe. आणि आता ह्या आयलंडवरती काय काय आहे ते पण आपण बघूयात. खूप सारे पॉईंट्स आहेत आयलंडवरती, जसं की हे लिस्ट आहे, एवढे सगळे प्लेसेस आहेत कवर करण्यासाठी. आणि वाटत नाही एका दिवसामध्ये हे सगळे प्लेसेस कवर होतील, बट तसं सायकल वगैरे घेतल्याच्या नंतर लवकर लवकर कवर होऊन जातील. आता पुलाव उबिन आयलंडवरती फेमस काय आहे तर इथे अगोदर व्हायची ग्रेनाईटची मायनिंग, पण ती नंतर काही काळाने ते बंद केल्याच्या नंतर ह्या आयलंडला तसंच ठेवण्यात आलं. जे बायो व्हर्सॅलिटीचे लोकं असतात त्या लोकांनी असं म्हणजे एक निषेध काढला की ह्या आयलंडवरती काहीही कामं करणार नाही आहेत आणि हे आयलंड तसंच राहील. त्यामुळं हे आहे पुलाव उबिन. उबिन म्हणजेच मायनिंगची कामं व्हायची, सो त्याच्यामुळेच हे नाव पडलं. तर आता आपण इथनं एंट्री करू. इथे आहेत खूप सारे स्टार्टिंगलाच आपल्याला दिसतील बायसिकल रेंटलचे दुकानं, कारण या आयलंडवरती एकही कार किंवा स्कूटी वगैरे चालत नाही. या आयलंडवरती चालते ते फक्त माणसाची चालत आणि सायकल्स, दोनच गोष्टी चालतात. तर आम्ही या अंकलकडनं सायकल घेतलेली, त्यांनी की आम्हाला पाच डॉलरमध्ये पूर्ण दिवसासाठी सायकल दिलेली. सायकलसाठी वीकडेज आणि वीकेंड्सला फरक आहेत. वीकेंड्सला मोस्टली पंधरा डॉलरला सायकल भेटते आणि वीकडेज जर गेलात तर five dollar six dollar, depend on cycle तुम्ही कोणतीवाली घेताय. तर आम्ही हे वाला घेतला कारण याला बास्केट आहे आणि आम्हाला बॅग पण पुढे ठेवायची होती.
अरे रे रे रे, वळवायला पाहिजे न थांबता.
वा.
आता किती वर्ष झाले सायकल चालवून? आमचा पहिला स्टॉप होता हा लोटस पॉन्ड. लोटस पॉन्डमध्ये खूप सारी कमळाची फुलं आलेली होती आणि काही काही तर खूप जवळजवळ होती, बट इथे तोडायला अलाउड नव्हतं आणि फिशिंग करायला पण अलाउड नव्हतं. आणि सिंगापूरमध्ये रूल्स स्ट्रिक्ट म्हणजे स्ट्रिक्ट, कारण कॅमेरे इतके लावलेले आहेत, कुठून पण पकडू शकतात यार ते आपल्याला. सो आणि पहा तुम्ही किती झाडं आहेत आणि किती सुंदर हे सगळं दिसत आहे. त्यामुळं ह्या आयलंडला त्यांनी सिंगापूरसारखं डेव्हलप करायचा प्रयत्न नाही केला. आणि ही अशी सिंगापूरकडे चौसष्ट आयलंड आहेत जे की अजूनही डेव्हलप.
सेन्सरी ट्रेलसाठी या साईडला रस्ता आहे, बट आपल्याला बघावं लागेल थोडंसं मॅप. सो आम्ही बघतोय आता मॅप. हा इतका मोठा, छोटा वाटत होता आम्हाला, पण खूपच मोठा आयलंड आहे आणि एवढं एक्सप्लोर करायचं म्हणजे वन बाय वन जावं लागेल.
एक दिवस पॉसिबल नाही आहे.
हां हां हे इथं हे जे आहे ना उबिन.
आपण इथं जाऊ आता मेन विलेजला.
हम्म, ठीक आहे.
Will go here. Okay, let's go.
आणि हे जे क्वारी हे आहेत ना, इथे खाणकाम चालायचं अगोदर, मायनिंग वगैरे करायची ते लोक.
अच्छा, will go to this main.
काही रूल्स आहेत, हे वाले करा, नाहीतर दंडात्मक कार्यवाही केली जाईल. So let's.
आता सेन्सोरी ट्रेलमध्ये काय आहे तर इथे नेमकं सुपारीची झाडं, दालचिनीची झाडं, मिऱ्याची झाडं, फ्रूट्समध्ये आंबा होता, चिकू आणि परत नंतर नारळाची झाडं, अशा टाईपची खूप सारी झाडं वगैरे लावण्यात आलेली आजूबाजूला सगळीकडे. आणि तिथेच माकडं वगैरे पण होती, ते पुढं गेल्याच्या नंतर आम्हाला भेटली. तर इथे एक छोटंसं त्यांनी साईन केलेलं की इथे फिशिंग वगैरे कला करायला अलाउड आहे. तर इथे काही लोकं सिंगापुरियन्स असेल, आमच्यासारखे टुरिस्ट वगैरे अस होते, ते फिशिंग करत होते. आम्ही विचारलं त्यांना काही भेटलं का म्हणून, बट त्यांना स्टील काही भेटलं नव्हतं. बट वाईल we returning त्यावेळेस त्यांना माशी भेटलेली. तर मग आम्ही आता ह्या पॉईंटवरती आलो आहे. इथे थोडेसे शिंपले वगैरे गोळा केला. इथला एक किस्सा सांगते मी. किस्से म्हणजे शिंपले गोळा करून मी पुढच्यावाला त्या सायकलच्या बास्केटमध्ये ठेवले आणि त्या बास्केटला होती छोटी तसली होल्स असल्यासारखी ते होल्स होती. आणि नंतर काय झालं, ते माकडं पूर्ण झाडावरनं खाली उतरून आमच्या सायकलपर्यंत येत होती. म्हणलं की आता ही पाण्याची बॉटल वगैरे काढून घेणार, तेवढ्यामध्ये आम्ही पळ म्हणजे तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला. आणि बालीमध्ये आम्हाला माकडांसोबत खूप घाण घाण एक्सपिरियन्स आलेले आहेत. मोबाईलला चोर, टोपीच घे असलं केलेले माकडांनी, त्यामुळं भीती बसल्यासारखी आहे. तर ते सगळी शिंपली गळून पडली माझ्या त्या बास्केटमधनं. त्यानंतर एक छोटंसं हट होतं तिथे साईडला, तिथून आम्ही रिटर्न आलो आणि त्या विलेजपर्यंत नंतर नाही गेलो आम्ही. नंतर म्हटलं शेवटीला वगैरे विलेज बघता येते की तिथं तीस चाळीस लोकं जी राहतात ते बघू काय आहे ते. मग नंतर आता पाऊस पडत होता, काय करणार म्हणून आम्ही इथे लुडो खेळायला स्टार्ट केला. तर मग थोड्या वेळाने पाऊस गेला, बट असं वाटलं की पाऊस कमी झालेला, फक्त गेला नव्हता. म्हटलं की जाऊ दे आता थोडंसं आहे राहिलं एक्सप्लोअर करायचं, तर म्हटलं एक्सप्लोअरच करून घेऊ. त्यानंतर आम्ही गेम सोडून एक्सप्लोअर करायला स्टार्ट केलं. म्हटलं पाऊस होता तरी पण आम्ही एक्सप्लोअर करत होतो. आणि हा तो व्ह्यू आणि पावसामध्ये सी आपलं चक्क कोकणामध्ये किंवा आपल्याकडे कसं गडावरती वगैरे गेलेलं आहे कसा असतो अनुभव, सेम तसं असं वाटत होतं आम्हाला. फक्त इतकं सुंदर वाटत होतं सायकलवरती फिरताना तर ते. तर ही आहे पुकाक्वेरी.
पुकाच का पेकवान काहीतरी आहे, I think असंच काहीतरी नाव आहे ह्या पण क्वेरीचं. ह्या सगळ्या क्वाऱ्या अशाच आहेत. हे सगळे म्हणजे इथे ग्रेनाईटची कामं व्हायची, त्या ग्रेनाईटच्या कामामधनं जे पण तिथे असं ते खदान झाल्यासारखं व्हायचं आणि त्या खदानीमध्ये पाणी भरलेलं, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना डेव्हलप करून अशी नावं दिलेली आहेत की ही क्वेरी ते क्वेरी असं काइंड ऑफ. तर आता आम्ही जात होतो पुका हिल्सला. तर पुका हिल्स इथून वरती आहे, आपल्याला खाली इथं सायकल लावावी लागेल कारण वरती चालत जायसाठीच फक्त रस्ता होता. तर हे आहे पुका हिल्स. तर इथे स्टार्टिंगला ग्रेनाईट मायनिंग वगैरे व्हायची, जसं की मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की इथे ग्रेनाईट व्हायचं. त्यानंतर जेव्हा ते स्टॉप झालं, ते जे खदान वगैरे आहे त्याच्यामध्ये हे पाणी भरू भरू हे प्रत्येक ठिकाणी मग वेगवेगळे प्लेसेस झाली आणि त्यांची फक्त नावं चेंज झाली. बाकी सगळं दिसायला सेमच होतं. कुठे हिल्सवरती होतं तर कुठे स्लोप, म्हणजे असं स्लोपच्या खालच्या साईडला असे हिल म्हणजे असे छोटे छोटे खदानी झालेलं होतं.
पाणी बघा कसं पाणी दाखव. आणि अशा अशा इकडे दाखव, अशा भागात साप पण असू शकतात आणि ते बाहेर येऊ शकतात. त्याच्यामुळं केअरफुली चालत जायचं असं जेव्हा आपण.
आपल्यासोबत जो आलेला ग्रुप होता ट्रेकचा तो गेलाय.
हा.
आता आम्ही खाली उतरतोय.
हो.
इथला रस्ता तेवढा चांगला नाहीये उतरण्यासाठी पण चढण्यासाठी पण. पावसामध्ये तर अजून थोडा. रिझर्वेअरला आम्ही गेलो होतो त्यावेळेस असा रस्ता होता, बट बाकी हा बट बाकी इतर प्लेसवरती चांगला रस्ता आहे, रोडने वगैरे सायकल.
हा, मॅकरिची मॅकरिची रिझर्वेअरचा खूप अ, भयानक अनुभव होता आमचा. आम्ही असंच गेलो होतो आणि एकदम खूप जास्त पाऊस पडायला लागला आणि आम्ही आतमध्येच अडकलो होतो.
आणि नंतर आम्ही अडकल्याच्या नंतर चिनी लोकांना पण आमच्यासोबत लुडो खेळायला लावलेला.
हा, टाइमपास.
इंटर टाइमपास करत बसलेलो आम्ही.
चायनावरून आले होते, त्यांना आमची भाषा येत नव्हती आणि त्यांना आम्हाला पण त्यांची येत नव्हती. दोघांना पण एकमेकाची भाषा येत नव्हती. त्यांना इंग्लिश पण येत नव्हती मेन म्हणजे. तरी आम्ही लुडो खेळत होतो.
हा, बट चांगले लोक होते काही काही. आम्ही आता आमच्या सायकल्स खाली लावलेत तिथून, कारण सायकल्स घेऊन जायला वरती परमिशन नाही, त्यामुळे आम्हाला <laughs> हा, ते त्यांनी हे लावलंय ना तिथं सायनिंग बोर्ड लावलाय ना की नाही घेऊ शकत म्हणून.
परमिशन घेऊन पण येऊ शकत नाही, परमिशन जरी असते तरी.
म्हणून चालत चालत आता खाली जातोय.
ट्रेकिंगसाठी एक चांगला प्लेस आहे.
हम्म वन डे साठी असं एक्सपेक्टेशन घेऊन आल्याच्या नंतर मग ऑब्विस आहे की फ्लॉप होणार आमचे झाले थोडेसे, बट बाकी ठीकठाक आहे, असं फिरू शकतो वन डे मध्ये आपण.
हम्म. बिना लॉकचे आहेत.
लॉक पण नाहीये सायकलला, कोणीच नाही घेऊन गेलं. असं आपल्या इथे तर ठेवलं तर दोन मिनिटात गायब.
आणि स्पेशल हे दाखव, अशा स्टँडवाल्या सायकली आम्हाला सिंगापूरमध्ये भेटल्या नव्हत्या आणि ते खूप दिवसानंतर मला बघायला भेटले.
<laughs> मला जुनी आठवण येईल आपल्या गावाकडची.
हो.
सो आता आपण जातोय पुढच्या प्लेसला इथून.
पुढचा प्रवेश.
तर ह्या प्लेसचं नाव आहे पुका हिल.
थोडंसं जवळ आल्याच्यानंतर एक ब्रिज आहे. तर हे एक जुनं ब्रिज आहे. त्या ब्रिजवरती मासेमारी वगैरे, सॉरी, या पाण्यामध्ये जे पण मासे वगैरे आहेत ते मासेमारी करण्यासाठी अलाउड आहेत. तर इथे लोकलचे काही लोक पण होती, ती लोक मासेमारी करत होती. ब्रिज बघा तुम्ही, असं जुन्या काळामध्ये असं आपण पाहिलेलं मूवीमध्ये वगैरे त्याला असं रस्ते टाकून.
तसं त्यांचं चायनीज टेम्पल भेटलं.
तर हे बघ, त्यांचे ते मेन गॉड्स वगैरे आहेत आणि हे असं पूजा करतात इथे. आपण सिंगापूरमध्ये पण खूप सारे चायनीज टेम्पल बघितलेले आहेत. त्यांच्या टेम्पलमध्ये शूज काढून जायची गरज नाही, तुला माहित आहे का?
हो. आता आलो आहे आम्ही बटरफ्लाय हिलला. तुम्हाला असं वाटत असेल की एक झालं का एक, एक झालं का एक पॉईंट्स, कारण आम्ही होतो सायकलवरती, त्यामुळं कंटिन्यू असं व्हिडिओ नाही बनवू शकलो, बट जेवढा बनवला त्याच्यामध्ये सगळे पॉईंट्स कवर झालेत. तर इथे होतं एक चेरीचं झाड आणि मी चेरा उचलून थोडीशी खाल्ली पण, बट यांचं म्हणणं होतं की ते विष वगैरे काहीतरी फवारणी वगैरे केलेली असेल, नकोच खाऊ असं काही.
बोट पण का
सो हे आहे बटरफ्लाईजचं एक पूर्ण इतका मोठा एरिया होता, याच्यामध्ये खूप सारे बटरफ्लाईज होते वेगळे वेगळे. आता बटरफ्लायचं तेवढं नॉलेज नाही आम्हाला, त्याच्यामुळं आम्हाला जे पण दिसलं ते खूप छान होतं असं आम्ही करत होतो. आणि हे सगळे झाडं हे बटरफ्लाय ज्याच्यामध्ये शोषण करतात, कारण बटरफ्लाय त्याच झाडावरती बसतात ज्या झाडामध्ये गोडवा आहे, त्यामुळं ही सगळी झाडं त्यांच्यासाठीच लावलेली असतील कदाचित, ज्याच्यावरती की बटरफ्लाय यावे म्हणून. तर हे पूर्ण हिल्स होतं जे की बटरफ्लायसाठीच बनवलेलं होतं, तुम्ही हे बघू शकता. आता आपल्याकडं असं कधी होणार आहे? एवढं जर विचार करायला लागले बटरफ्लाईजचा पण लोक तर क कसं होईल. तर हे आहे बटरफ्लाय हिल आणि ते खूप छान छान बटरफ्लाईज होते. लहान लेकरांना तर खूप आवडेल हे वाले प्लेस, कारण अशी लहान लेकरांना जास्त हौस असते अशा गोष्टी किंवा एक्सप्लोअर करायची किंवा म्हणजे असं बटरफ्लाय वगैरे. इथे एक फ्लोटिंग विलेज पण होतं, आता कंटिन्यू व्हिडिओ झालेला आहे.
पाण्यावर घर बांधलं लोकांनी, बघा.
तर तिथे जवळच एक फ्लोटिंग विलेज होतं, त्याच्यामध्ये की काही लोकांची घरं ही समुद्राच्या वरच्या साईडलाच बांधलेली.
पाण्यावर तैरत असलेली घरं.
तर हे असं हे काहीतरी नवीन होतं आमच्यासाठी फ्लोटिंग विलेज. मला असं काश्मीरला गेल्यासारखं वाटायचं. हां, आणि जे मेन विलेज आम्ही सांगत होतो तुम्हाला स्टार्टिंगला, आम्हाला जिथे जायचं होतं बट माकडांनी आमचा रस्ता हे केला, तर ते हे विलेज आहे. इथेच की ते तीस चाळीस जी लोकं राहतात ती लोकं इथे राहतात. इथे हॉटेल्स पण आहेत, बट मोस्टली हॉटेल्समध्ये नॉनव्हेज भेटतं आणि व्हेजचं थोडासा ऑप्शन नाही आहे इथे. आणि क त्याच्यामुळं तुम्ही जर व्हेज असाल तर तुम्ही डेफिनेटली पॅक करून घेऊन या फूड्स तुमचं ओन, कारण इथे भेटण्यासाठी म्हणजे थोडीशी मुश्किलच आहे. आणि चायनीज फूड वगैरे जास्त असतं ते की आपण नाही खाऊ शकत ते वालं. तर इथल्या लोकांचा उदरनिर्वाह ह्याच्यावरतीच आहे, बायसिकल रेंटल, मासेमारी आणि बाकीचे इतर जी पण गोष्टी होतात ह्या आयलंडवरती ती. पण यांच्यासाठी एक चांगलं आहे की म्हणजे एक शुद्ध हवा, परत नंतर धाकधुकीचं जीवन नाही, एकदम निवांत नॅचरल हवे, म्हणजे नॅचरल असं जुन्या जसं लोकं राहत होती तशा टाईपची ही लोकं राहतात.
तर या प्लेसवरती ग्रेनाईट मायनिंग, रबर टॅपिंग आणि प्रॉन फार्मिंग व्हायची एकोणीसशे तीसमध्ये.
त्यानंतर जसं सिंगापूर डेव्हलप आहे तसं लोकांनी प्रयत्न केला, म्हणजे इथल्या सरकारने प्रयत्न केला की आपण याला पण डेव्हलप करू, मायनिंग वगैरे थांबवून ग्रेनाईटची. बट इथली लोकल जी लोकं होती त्या लोकांनी म्हटलं त्या लोकांनी त्याला सपोर्ट नाही केलं आणि त्यांनी म्हटलं की एक तरी नॅचरल हे ठेवा. त्याच्यानंतर मग सरकारने स्वतःच ते जे पण कायदे वगैरे बनवले त्याच्या अगेन्स्ट ते सगळे कॅन्सल करून इथलं पार्क एक नॅचरल पार्क असं कन्सिडर केलं. मग आता लहान लेकरांना किंवा ट्रेकर्सला किंवा जे पण सिंगापूरमध्ये वयोवृद्ध आहेत त्यांना घेऊन वगैरे या साईडला ते फिरण्यासाठी वगैरे येतात. त्याच्यासाठी सिंगापूरने ह्या पार्कला स म्हणजे एकदम स्वच्छ सुंदर ठेवण्यासाठी किती प्रयत्न केले सिंगापूरने की बस. म्हणजे इथे युबिन लिव्हिंग लॅब तयार केली आहे त्यांनी, म्हणजे लोकं राहू शकतात ह्या इथे पण नंतर इन केस जर नंतर काही चान्सेस असतील तर. खूप सारे पोलीस स्टेशन पण आहे इथे. एंगेजिंग कम्युनिटीसाठी त्यांना वेगवेगळे उपक्रम वगैरे राबवले जातात इथे, म्हणजे एक ओल्ड एजसाठी आमच्यासोबत एक आलेला ग्रुप त्यांच्यासारखे. परत नंतर नेक्स्ट जनरेशनसाठी फार्मिंग वगैरे महत्त्वाचे आहे, त्यामुळे त्यांनी त्यांना पण असं एक चांगला उपक्रम म्हणून त्याचे आणि क्रेडिट्स भेटतात त्याचे सिंगापूरमध्ये. जर तुम्ही असं नॅचरल कुठल्या पण ॲक्टिव्हिटीमध्ये पार्ट पार्टिसिपेट केलात तर तुम्हाला एक असं क्रेडिट दिलं जातं की हां, सर्टिफिकेट काइंड ऑफ. तर इथे एन्जॉय करण्यासाठी कॅम्पिंग करू शकतो, सायकलिंग करू शकतो. परत नंतर कायकिंग पण होतं, बट आम्ही जेव्हा होतो त्यावेळेस खूपच पाऊस होता, त्यामुळे कायकिंगचं तर तिथे काही पॉसिबल नव्हतं. बट सायकलिंग केली आम्ही, एक तरी झाला आमचा आउटडोअर गेम्समधला. त्यानंतर कम्युनिटी फूड गॅदर रेग्युलरली इथे मग नंतर असं एकोणीसशे सत्तरमधला हा फोटो आहे, Traditional Chinese opera at Wayang. हे असे पण घरं आहेत इथे मधल्या साईडला, तिथं चायनीजचे ते फेस्टिवल वगैरे केले जातात. आणि किती सारे मंदिर्स आहेत इथे पण चायनीजचे. Pulau Ubin culture mapping project त्यांनी नंतर खूप सारे प्रोजेक्टवर आणायचा प्रयत्न केला, बट आता सध्या तरी इथे काहीच नाही आहे जास्त. तर एक खूप नॉर्मल असं गार्डन म्हणू शकतो किंवा एक छोटासा पार्क म्हणू शकतो जिथे की फक्त नेचर आणि नेचर आहे. तर हे आहे त्यांचं एक छोटंसं नेचर पार्क, त्याच्यामध्ये त्यांनी रिस्टोअर केलेत की इथल्या मेमरीज वगैरे कुठल्या कुठल्या आहेत. तर हे आहे Jetwing camp site, butterfly hill, sensory trail pond, sensory trail and Ubin fruit orchard. परत नंतर हां हे वालं चेक जावा विजिटर सेंटर, हे वाला आमचं राहिलं कारण हे खूप दूर होतं आणि त्या साईडला खूपच मायनिंगचा वगैरे प्रयत्न म्हणजे प्रमाण होतं अगोदर, तर त्यामुळे आम्ही तिकडे काही नाही गेलो. बट बाकीचे हे सगळे पॉईंट्स आम्ही कव्हर केलेत. तर हे आहे.
तर आम्ही जातोय आता इथून रिटर्न. पुलाव उबिन खूप सुंदर आहे. जर तुम्हाला यायचं असलं तर नक्की या, एक्सप्लोअर करा. खूप छान प्लेस आहे.
पाच.
ठीक आहे.